ताई.
ते पण तिकडे बरं मा तुम्ही डायरेक्ट गेले काही करायला या बरं.
चला, आता स्टेशनला जाऊ.
हा, हो.
प्लॅटफॉर्म पाऊस पडायला चालू झाला. आता आम्ही स्टेशनवर थांबलोय. चला, फायनली आपण कुठे?
आणि झोपून उठली, झोपून उठली मी.
रुहीची झोप पण झाली आहे. स्टेशनला गर्दी बघा, खूप गर्दी होती. नको भिजू.
खोपोली स्टेशन ते मठामध्ये जायला स्टेशनवरूनच रिक्षा भेटतात आणि रिक्षाचे चार्जेस 20 रुपीज पर हेड असतात.
हे पण दाखवलेलं.
हे रस्त्यात
गेले का बाकी? ही बघा, बस. हा.
ही महाप्रसादाची कुपनची लाईन आहे आणि इथे पण पर पर्सन 20 रुपीज. मंदिरात अलाउड नव्हतं शूट करायला, पण गपचूप केलं थोडासा.
चला आता आमचा
आता इथून आम्ही निघालो मठातून आणि विचार करतो इथून अजून कुठे जायचं आहे. आता डिस्कशन चाललं आहे, बघूया. ही रिक्षा केली आम्ही आता. 700 रुपयामध्ये आम्हाला नाढल आणि महाडचा गणपती नेणार आहेत ते काका.
किती वेळ लागतो काका दोन्ही करायला? हा काका बघा. काका, किती टाइम लागेल हो?
तुला एक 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 तास लागेल जायला नाडाला.
एक तास नडायला.
2 तास दे गेले.
2 तास.
3-4 तास जातील, 4 तास.
यांना कसं परवडत 700 रुपयाचा? एक, दोन, तीन, चार. तिथे जाऊन आलो बरं आम्ही, पण व्हिडिओ नाही कर.
हो. पंढरपूर, पंढरपूर, धाकटी पंढरी.
इकडे आहे का? इकडे का?
डोंगर दिसतोय बघा.
तिला मोबाईल.
तिथं कार्तिकेला मोठी जत्रा भरते.
हा का? काकाचा नंबर देऊन ठेवा, आलो होतो. हो. हा.
हा, तुम्ही मिरची विकली, पैसे कोणाकोण नाही घेतले.
हा. हा ना.
लोकांनी घेऊन गेले.
अरे बरं का.
पण ज्याही ज्याही नेली त्यांच्या घरी जाऊन परत पैसे घेतले जाऊन.
हा. हा.
असा इतिहास आहे तो.
तुम्ही इकडचेच आहेत का काका?
हा, मी गगनगिरी मध्ये तिथंच राहतो ना.
हा का? तुमचा उतरल्यावर नंबर द्या आम्हाला, कधी आलो तर कधी.
काय आलं तिथे बघ.
हे बघा, सांभाळून चाललं. एक नंबर असं एकदम फ्रेश.
नंतर जरा खायला बरं वाटलं असतं ना तिथं.
चलो. हे मंदिरात आपण पोचल्यावर पहिलाच आपला साईबाबांचं मंदिर.
इथे कुठं नाही लिहिलं ना कॅमेरा. पिल्लू जा, चल, असू दे, काय नाही होत.
मला पैसे मी फोन.
पण मला दुसरा दुसरा सेव केलाय मी, थोडी थोडी करतो.
हो दिसतच. थांब ना, रुईला साईडला कर एक मिनिट.
बघू बॅगेत नाही, रेनकोट घाल. मी छत्री पकडते.
तनय बघा रे इकडं.
जागू, छत्री कुठली घेऊ मी?
घे मला.
तन्मय, तुझ्या आता ब्लॉग बघितले नाही का? मनी तो मनी दाखवते ना मध्ये.
व्ह्यू आहे.
मी तर झाले बाबा.
नंबर वाटतंय. नेक्स्ट तू उतरताना थोडं.
मयुरेश्वर गणेश मंदिर.
अरे, छत्री पण अँटी आणली. जाऊ दे, तिथे आणले बरं झालं. आपलं नेक्स्ट.
ए, तुम्ही दोघं तुमचा दोघांचा फोटो काढते. ए जियांश, बघ इथे.
जिया, तिकडे बघ. उभं राहा, इकडे बघ.
व्हेरी गुड, काढला.
बरं, जादू दिसतं की.
हे बघ.
एक नंबर.
नाही.
Thank you.
चार किती होते? सहा दोनशे.
हा, बस ना.
चल, काहीतरी बघू, चला, चहा पाणी नाश्ता करू.
चहा पाणी, नाश्ता पाणी. ट्रेन गेली तर काय करायचं चहा पाणी?
नको ना, चला मग.
View view.
घे आणि मग आमचं.
ही निकी झाला ना.
कावेरीला फोटोग्राफर बनवले वाटतं.
ये आता. ये त्याच्या मध्ये फोटो काढायला.
सगळ्यांचाच फोटोशूट चालू आहे.
सगळ्यांचाच फोटो फोटो चालू आहे.
घेतले मी. पिसव भरले पूर्ण.
यू
हे बघ
एक नंबर तो फॉग.
ए फ्री तो मंदिराकडनं आहे ना. इथं तिचं हसून हसूनच चाललंय.
आम्ही आता आलो महाडचा गणपती आणि सुसाटमध्ये पाऊस आहे.
महडचा गणपती.
एकदम मोबाईलला कवर आहे आमच्या, पण ठीक आहे, थोडासा ब्लर येईल व्हिडिओ, पण ठीक आहे.
व्हिडिओ थोडासा येईल, समजून घेतील आपले सबस्क्रायबर.
ए मम्मी, ते बघ असली ते डग आहे. ते बघ. दीदी, असली ते डग बघितला?
हो असली तर चल चल लवकर चल लवकर चल.
चलो चलो फास्ट फास्ट, आमची ट्रेन सुटेल.
चला चला, ट्रेन नाही भेटली तर वस्तीला राहायला लागेल.
थांबायला लागेल आपल्याला.
आता आम्ही महडवरनं निघालोय, पण सीन असा झालाय की पाऊस जाम आहे आणि आम्हाला आता ट्रेन भेटेल की नाही माहिती नाही, बघूया पुढे.
हे थोडंसं ब्लर झालंय. हा येस. तसं नको काढू इथे दे, तसं नको काढू इथे.
धबधबा
अरे देवा.
झाला पण भरलाय तो काय.
तुम्ही बघू शकतात आपल्या विठ्ठलवाडी एरियात किती पाऊस आहे यावेळी.
आई, पूर्ण नाला भरलाय तो.
दरवेळीच असतो. पूर्ण पाणी भरलेलं आहे. सर्व लोक इथे प्लॅटफॉर्मवर थांबतायत बघायला. पाणी भरलेलं आहे.
माझी गाडी गेली.
एक सुट्टी भेटली असती पण.
आम्हाला भाऊ घ्यायला आले.
पण पाऊस आहे, असं थोडंसं म्हणजे पाऊस भरपूर जोरात आहे.
पण खरंच इकडे भरपूर पाऊस आहे, तिकडे नव्हता एवढा भाऊ.
हो, एवढा नाही म्हणजे असं आम्हाला सगळे घाबरून, आवरा पाऊस पडतो, आवरा पाऊस पडतो तिकडं, इकडं सीन असा तसा.
तिथे ना एवढा नाही पाऊस. हो. आणि मी मम्मीला फोन केला तेव्हा पण नुसता धो धो पाऊस पडत होता इथं.
आम्ही घाबरू असं आम्हाला काही वाटलं नाही की तशी नाही खरं निकिता.
हा.
पण ट्रेन पण बघ ना.
आम्ही बाई इथे दाखव, हे बघा.
हो ना. ट्रेन पण एक मिनिटाची पण लेट नाही ना निकिता?
नाही.
कट टू कट जाताना पण आणि येताना पण.
ट्रेन, हा ट्रेन कट.
चला, आता मी आलो घरी.
जाम जाम जाम.
जाम दमला होता.
मजा पण जाम आली, फिरल्यासारखा काहीतरी वाटला पूर्ण दिवस.
चला.